नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आषाढी एकादशीनिमित्त यमगर्णी तालुका निपाणी येथून आषाढी वारीसाठी पंढरपूरला पायी वारी गेली होती आणि या वारीमधून श्री ज्ञानदेव कुंभार हे सुद्धा गेले होते. त्यांच्या मागे त्यांचा पाळीव कुत्रा पाठी लागून गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत राहिला. असं चालत तो 18 जुलैपर्यंत यमगर्णी वासियांच्या दिंडीसोबत मुक्कामास राहिला. द्वादशीला पंढरपूरहून दिंडीच्या यमगर्णीकडे आगमन होणार असल्याने सर्व वारकरी परतीच्या तयारीस लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे आपल्यासोबत आलेल्या कुत्र्यालाही वाहनात घेण्याचा सर्वांचा विचार होता. पण ऐनवेळी पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत कुत्रा चुकला. सगळ्या वारकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न करून सुद्धा तो कुत्रा त्यांना काही सापडला नाही. अखेर सर्व वारकऱ्यांनी त्याला पंढरपूर येथे सोडून यमगर्णीकडे आपल्या गावाकडे प्रयाण केलं. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटलं की हा कुत्रा पंढरपूरमध्येच राहील, पण काल अचानक हा कुत्रा पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला. गावात आल्यावर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलं. हा आपला कुत्रा आपल्याला पुन्हा मिळाला म्हणून आनंद वाटू लागला. गावातील सर्वांनी विचार करून यावेळी श्वानप्रेमी माननीय श्री कोरेमालक यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची विठ्ठल मंदिरापासून ते श्री एकनाथ कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढून स्वागत केलं. एका कुत्र्याने पंढरीची येता जाता पायीवारी केली अशी चर्चा परिसरात होत आहे. यमगर्णी आणि परिसरातील लोक या कुत्र्यास विठ्ठल रुक्माईनेच रस्ता दाखवत गावात पोहोचवलं असं बोलले जात आहे. तसेच परिसरातील लोक त्याला पाहण्यास गर्दी करून खाऊ घेऊन येत आहेत. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.